समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्राव येथे प्रतीक पाटील यांच्या विजयाचा जल्लोष. यड्राव जिल्हा परिषद व यड्राव पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शाहू विकास आघाडीचे प्रतीक प्रकाश पाटील हे 576 मतांनी विजयी झाले. विजयी गटाच्या समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी व गुलालाची उधळण करीत गावातील प्रमुख मार्गावरून विजयाची मोटरसायकल रॅली काढून जल्लोष करण्यात आला. यड्राव जिल्हा परिषद मतदारसंघात शाहू विकास आघाडीकडून रंजना सूर्यकांत कोळी यांना 8411 मते मिळाली. भाजपकडून संजना पोपट पुजारी यांना 6897 मते मिळाली, तर राष्ट्रीय काँग्रेसकडून अर्चना अमोल चौगुले यांना 8843 मते मिळाली. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या अर्चना अमोल चौगुले या 432 मतांनी विजयी झाल्या. यड्राव पंचायत समिती मतदारसंघात शाहू विकास आघाडीकडून प्रतीक प्रकाश पाटील यांना 622 मते मिळाली. भाजपकडून विजय बापूसो पाटील यांना 5644 मते मिळाली, तर शिवसेना उबाठा कडून सतीश शंकर प्रभावळकर यांना 850 मते मिळाली. यामध्ये शाहू विकास आघाडीचे प्रतीक प्रकाश पाटील हे 576 मतांनी विजयी झाले. विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. यावेळी सत्येंद्रराजे नाईक निबानकर, प्रकाश अकिवाटे, जीवनधर मुरचिट्टे, महावीर पाटील, प्रकाश अकिवाटे, कुणालसिंह नाईक निबानकर, सरदार सुतार, उल्हास भोसले, लक्ष्मीकांत लड्डा, रंगराव कांबळे, अक्षय भोसले, सुजीत गरड, बंडू दावाडे, राकेश पाटील, सुकुमार क्षीरसागर, दत्तात्रय साळोखे, प्रमोद कांबळे, विजयता पाटील, सुमीर सुतार तसेच यड्रावकर व निबानकर गटाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.